गावामध्ये. नमस्कार, मी Atish Gaikwad. मित्रांनो, आज बरेच दिवसांनी लाईव्ह आलेला आहे. गावामध्ये थोडे लग्नाचे वगैरे कार्यक्रम असल्या कारणाने काम करायला वेळ मिळत नव्हता, परंतु आज विषय तेवढाच महत्त्वाचा आहे म्हणून लाईव्ह येऊन तुमच्याशी ह्याच्या बाबतीमध्ये एक बातमी बनवून बोलावं असं वाटलं म्हणून लाईव्ह आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल पाहिलंच असेल की अलिबागचे ठाकरे गटाचे तालुका प्रमुख शंकर गुरव हे आमदार महेंद्र दळवी यांच्यासोबत शिंदे गटामध्ये जाणार आहेत. मित्रांनो, सध्या आमदार महेंद्र दळवी हे दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघातील जिंकलेले आहेत आणि त्याच्यामुळं निश्चितच त्यांच्यासोबत त्यांच्या विरुद्ध जे महाविकास आघाडीचे जे विरोधक होते ते हरलेले आहेत आणि हरल्याच्या नंतर मित्रांनो आता त्यांच्या सोबत असलेले जे विरोधक होते त्या विरोधकांनाही आता स्वतःवर विश्वास राहिलेला नाही आहे की ह्याच्या पुढे आपण कधी आमदार महेंद्र दळवी यांच्यासोबत जिंकू शकतो. आमदार महेंद्र दळवी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघातील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. माझं त्यांच्याशी ह्या बाबतीमध्ये बोलणंसुद्धा झालेलं आहे. परंतु मित्रांनो, अलिबागचे तालुका प्रमुख जर का ठाकरे गटाला रामराम करून शिंदे गटात जाणार असतील तर त्याचा सर्वात मोठा फटका हा अलिबागमधीलच रायगडचे ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांना बसणार आहे. कारण की आपल्याच तालुक्यातील आपणच ज्याला अलिबाग तालुका प्रमुख बनवलं ठाकरे गटाचं, तोच आपल्याला सोडून का जात आहे? निश्चितच वरिष्ठांपर्यंत ही गोष्ट जाईल आणि त्याचा फटका सुरेंद्र म्हात्रे यांना बसू शकतो. मित्रांनो, तसंही झालं असतं तरी जमलं असतं की एक तुमच्या जवळचा एक समर्थक तुम्हाला सांभाळता येत नसेल तर तुम्ही पक्ष कसं काय चालवणार, अशाही गोष्टी होऊ शकल्या असत्या. परंतु मित्रांनो, त्याच्यापेक्षा जास्त मोठा हादरा सुरेंद्र म्हात्रे यांना येणाऱ्या ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये बसणार आहे. कारण की सुरेंद्र म्हात्रे यांचा जो जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, चौल जिल्हा परिषद मतदारसंघ, जो दोन हजार सतरामध्ये स्वतः सुरेंद्र म्हात्रे शेकापच्या विरुद्ध जिंकलेले होते आणि रायगड जिल्हा परिषदेचे विरोधी पक्ष नेते होते. जर का अलिबाग तालुका प्रमुख त्यांच्याच जिल्हा परिषद मतदारसंघ संघातील आहेत, आक्षी येथील आहेत आणि ते जर का त्यांच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सोड मतदारसंघामध्ये त्यांना सोडून, सुरेंद्र त्यांना सोडून आमदार महेंद्र दळवी यांच्यासोबत जात असतील तर येणारी आगामी जिल्हा परिषदेची निवडणूक आहे ती सुरेंद्र म्हात्रे यांच्यासाठी कठीण असेल. मित्रांनो, अगोदरच सुरेंद्र म्हात्रे यांचा चौल जिल्हा परिषद मतदारसंघ मागच्या लोकसभेला आणि आताच्या विधानसभेला दोन दोन तीन तीन हजार मतांनी मायनस गेलेला आहे आणि त्याच्यातच आता त्यांची स्वतः लढण्याची ज्यावेळी वेळ आलेली आहे त्यावेळी त्यांचे विश्वासू सहकारी त्यांना सोडून जाण्याच्या मार्गावर आहेत. मित्रांनो, सकाळच आज अशा पद्धतीने माझ्याकडे कुठलीही बातमी नव्हती आणि मी लाईव्ह येणार नव्हतो. सकाळीच एक ठाकरे गटाचे माझे मित्र मला सकाळी भेटले आणि ते बऱ्यापैकी ठाकरे गटामध्ये ॲक्टिव्ह असतात. त्यांनीच मला सांगितलं की अशा पद्धतीने शंकर गुरव येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये शिंदे गटामध्ये जाणार आहे. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मी अशा पद्धतीची कुठलीही बातमी बनवत नाही की जी जी काही माझ्याकडं काहीतरी असायला पाहिजे. शंकर गुरव यांना सुद्धा मी फोन करत होतो, परंतु त्यांचा फोन not reachable लागला. सुरेंद्र दादांना सुद्धा मी ह्या बाबतीमध्ये लगेच फोन करून विचारलं, दादा अशी अशी बातमी आहे, खरी आहे का? दादा म्हणाले की माझ्या तरी कानावर अशा पद्धतीची कुठली गोष्ट नाही आहे. परंतु मित्रांनो, अशा वेळेला अशा वेळेला ज्या वेळेला बातम्या मला समजतात त्या मला चांगल्या पद्धतीने माहिती असतात, कारण की अजूनपर्यंत जेवढे जेवढे मोठे नेते शेकाप सोडून बोला किंवा ठाकरे गट सोडून बोला, काँग्रेस सोडून बोला, आमदार महेंद्र दळवी यांच्यासोबत गेलेले आहेत, त्या त्या वेळेला त्या बातम्या ते जाण्याच्या अगोदर, त्या शिंदे गटामध्ये जाण्याच्या अगोदर प्रसारित मी केलेले आहेत माझ्या चॅनेलच्या माध्यमातून, हे तुम्हाला माहिती आहे. मित्रांनो, मी मागे एक पोस्टसुद्धा टाकलेली आहे की आता अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या जो हा काही कार्यक्रम आहे मी बंद करणार आहे, कारण की अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र दळवी यांना कोण विरोधकच राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळे जर विरोधकच राहिला नसेल तर पत्रकार कशा पद्धतीने बातम्या बनवेल? तुम्हाला रोज आमदार महेंद्र दळवी यांनी जे काही ते करत असतील, चांगली कामं म्हणा किंवा त्यांचे काही कार्य करत असतील कुठे, त्याच मला बातम्या बनाव्या लागतील मित्रांनो. असं जर असलं तर तिथून मला परत विरोधक शिवाय द्यायला सुरुवात करतील की मी आमदाराचा माणूस आहे असं तसं. हे माझ्या बाबतीत नेहमीच होत असतं. परंतु मित्रांनो, आमदार महेंद्र दळवी यांचा करिश्मा गेले पाच वर्ष आपण पाहिला आणि ह्या गोष्टी मित्रांनो शंभर टक्के जिल्हा परिषद तोंडावर होणार होत्या. आणि अजून असे कितीतरी हादरे काही शेतकरी कामगार पक्षाला मिळणार आहेत, जे शका पक्षामधून भाजपमध्ये जाणार आहेत, ठाकरे गटामधून शिंदे गटामध्ये जाणार आहेत, भा शकापमधून शिंदे गटामध्ये जाणार आहेत. अशा मित्रांनो गोष्टी आपल्याला आता ह्या दोन हजार पंचवीसच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर पाहायला मिळणार आहे. आणि ह्या गोष्टी आमदार महेंद्र दळवी हे का त्यांचा प्रवेश घेण्याच्या अगोदरच आपण दाखवत असतो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने राजकारणातले जादूगर ते स्वतःला समजतात. वारंवार त्यांनी त्यांच्या जाहीर भाषणातून त्या गोष्टी बोलून दाखवलेल्या आहेत. आमदार महेंद्र दळवींपेक्षा तरी मला वाटते सध्या अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये कोणीही मातब्बर आता राजकारणी राहिलेला नाही आहे. त्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या संपूर्ण जवळजवळ संपूर्ण कुटुंबाला पराभूत करून टाकलेला आहे आणि एकच शेतकरी कामगार पक्ष विरोधक आहे असं आपल्याला वाटत होतं आणि त्यांना सुद्धा वारंवार पराभूत करून आता शेतकरी कामगार पक्षाचे जे कोणी उभे राहणारे असतील तेही आता आत्मविश्वासाने आमदार महेंद्र दळवी यांच्या विरोधात उभे राहून लढणार असा त्यांचा आत्मविश्वास राहिलेला नाही आहे, हे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. त्याच्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये आमदार महेंद्र दळवी यांना जर विरोधक राहिला नसेल तर आमदार महेंद्र दळवी यांनी स्वतःहून तरी अलिबाग मूळ मतदारसंघामधील काही कामं असतील तर तिने ती करावी, कारण की आता ही कामं व्हायला पाहिजे, आमदारांनी ते आश्वासन दिलेलं आहे. अशा पद्धतीने जाहीर येऊन त्यांना विरोध करून ते का खोटे बोलले खरे बोलले असे कोण विरोधक आता अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये राहिलेले नाही आहेत. त्याच्यामुळे आमदार महेंद्र दळवी यांनी स्वतः तरी ह्या अलिबाग मूळ मतदारसंघातील जनतेने तुमच्यावर वारंवार विश्वास दाखवला, शकापाला शकापवर अजिबात विश्वास दाखवला नाही, ठाकरे गटावर दाखवला नाही, काँग्रेसवर दाखवला नाही. त्याच्यामुळे तुम्हीच अलिबाग मूळ मतदारसंघातील ज्या काही महत्त्वाच्या सोयी जनतेला पाहिजेत त्या तुम्ही द्या, असा एक पत्रकार म्हणून मी विनंतीच करू शकतो. कारण की पत्रकार आणि विरोधक आणि सत्ताधारी अशा पद्धतीने राजकारणाची एक सांगड असते, पण ती सांगड सध्या अलिबागमधून संपलेली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या कार्यकालामध्ये मित्रांनो शंकर गुरव शिंदे गटामध्ये गेले, मी त्यांना कॉल करून निश्चितच विचारेन, कदाचित ते मला कॉलही करतील की अशा पद्धतीची तुम्ही बातमी बनवलीत, मी अजूनपर्यंत कुठे जाणार नाही असं जाहीर वगैरे नाही झालं. परंतु मित्रांनो, आज पप्पू शेठच्या बातम्या आपण बनवल्या, बाकीच्यांच्या बातम्या बनवल्या, ज्यावेळेला चर्चा होते त्यावेळेलाच अशा पद्धतीच्या बातम्या Atish Gaikwad बनवत असतो. जर ते जाणार नसतील तर अतिशय चांगली गोष्ट आहे, परंतु अतिशय जवळच्या माझ्या त्यांच्याच ठाकरे गटाच्या सहकारी मित्रांनी मला ही गोष्ट सांगितल्यामुळे मी हा मित्रांनो व्हिडिओ बनवत आहे. मी आमदार महेंद्र दळवी यांच्याशी सुद्धा फोनवरून या बाबतीत बातचीत करणार आहे की बाबा खरोखर शंकर गुरव येणार आहेत का, नाहीतर एवढा मोठा तालुक्याचा नेता जर जात असेल तर निश्चित त्याच्याबद्दल लोकांना एक आता मी हा व्हिडिओ बनवल्यावर उत्कंठा लागेल. परंतु आमदार महेंद्र दळवी यांची जादूला पाच वर्षापूर्वी सुरू झालेली होती जादू चालायला आणि त्यांची जादू कायम होत असते. खरोखरच ते राजकारणातले जादूगार म्हणूनच आता ओळखले जाऊ लागलेत का काय अशी मला सुद्धा आता वाटायला लागलेलं आहे मित्रांनो. कारण की कुठलेही विरोधक आता त्यांच्यासमोर उभे राहत नाहीत, कारण की जे आहेत विरोधक ते सुद्धा त्यांच्यासोबत चाललेले आहेत. याचा अर्थ मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये, येणाऱ्या काही दशकांमध्ये आमदार महेंद्र दळवी यांची जादू ही मला वाटतं अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये कायम राहील असं तरी एकंदरीत चित्र होतंय. आज आमदार महेंद्र दळवींना हरवणारे, मोठमोठ्या बाता करणारे कुठे गायब झालेत हे त्यांनी त्यांना मतदान केलेलं आहे, त्यांना प्रश्न पडलेला आहे. ज्यावेळी आपला पराभव होतो तो पराभवाने आपण खचून, घाबरून, विश्वास आपला तुटलेला आहे असं समजून ज्यावेळी कुठल्या तरी बिलामध्ये जाऊन बसतो तसल्या माणसाला राजकारणामध्ये येण्याचा काही अधिकार नाही असं माझं वैयक्तिक मित्रांनो मत आहे. असं मित्रांनो, एक छोटीशी ही बातमी बनवली. बरेच दिवस मी लाईव्ह आलो नव्हतो, बातम्याही बनवत नव्हतो. माझ्या काही मला दररोज बघणाऱ्या प्रेक्षकांनी मला कॉल केले, बातम्या येत नाही, काय येत नाही. मित्रांनो, बातम्याच राहिल्यात नाही तर बातम्या येतीलच काय, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये सोडा, रायगडमध्ये सुद्धा बातम्या राहिलेल्या नाहीत, कारण का विरोधक आता विरोधकांचं संपूर्ण जे कोणी असतील त्यांचंच आत्मविश्वास तुटलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, यांच्या यांच्यामधील भांडणं, तीन पक्ष असल्या कारणाने यांच्या यांच्यामधील भांडणं असल्याच बातम्या आपल्याला भविष्यामध्ये पाहायला मिळतील, बाकी विरोधकांच्या बातम्या वगैरे येणार नाही. असो मित्रांनो, खरोखर शंकर गुरव जातात तर ते कधी जातील आणि तर का जात आहेत यांची एक त्यांची जर का मला वेळ मिळाला तर मुलाखत घेऊन मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. मागच्या वेळेला सुद्धा आक्षेमध्ये त्यांनी स्वतःहून शंकर गुरव यांनी निवडणूक स्वतःच्या बलावर निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळं कदाचित आमदार महेंद्र दळवी यांचे त्यांच्याशी चांगले संबंध असू शकतात आणि ते पहिले शिवसेना पक्षामध्येच होते आमदार महेंद्र दळवी आणि शंकर गुरव, नंतर शिवसेनेचे दोन भाग झाले. त्याच्यामुळे कदाचित आमदार महेंद्र दळवी हे त्यांच्यासोबत जातील आणि आमदार महेंद्र दळवी यांची जी वैयक्तिक मतं आहेत ती अशा पद्धतीने मित्रांनो वैयक्तिक मतं असतात जी विरोधकांना कधी दिसत नाही. विरोधकांना वाटतं की हे आपल्यासोबत आहेत, परंतु खऱ्या अर्थाने ते त्यांच्यासोबत नसतात, ते आमदार महेंद्र दळवींच्या सोबत असतात. हे याचं एकमेव उत्तम उदाहरण आपल्या डोळ्यासमोर दिसतंय. असं मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला की कशा पद्धतीने आता ठाकरे गटाला सुद्धा शकापच्या नंतर जे कोणी त्यांचे विश्वासू आहेत ते त्यांना सोडून चाललेले आहेत. बरेच दिवसांनी लाईव्ह आलो. तुम्हाला पाहिलं किती लोकांनी की नाही पाहिलं हे मला माहिती नाही, परंतु पुन्हा एकदा मी तुमच्या सेवेसाठी खऱ्या अर्थाने उद्या खऱ्या अर्थाने उद्यापासून तत्पर होणार होतो, परंतु आजच एक हा विषय मिळाला आणि तुमच्यासोबत लाईव्ह आलो. तुर्तास मित्रांनो इथंच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.